नमस्कार, आज आपण दर्शन घेणार आहोत अलिबागपासून तेरा ते चौदा किलोमीटरवर असणाऱ्या स्वयंभू अशा श्री मुख्य गणपतीचे. ह्याला मुखरी गणपती म्हणून देखील ओळखले जाते. गणपतीला तीनशे वीस वर्षाहून अधिक जुना इतिहास आहे. त्याचप्रमाणे इथल्या दोन प्रचलित अशा आख्यायिका देखील आहेत, ज्या आपण व्हिडिओत पुढे बघणारच आहोत. आणि हे मंदिर आहे निसर्ग सौंदर्याने नटलेल्या अशा अलिबागजवळील चेऊल गावामध्ये. चेऊल गावाच्या मुख्य रस्त्याच्या अगदी बाजूलाच हे मंदिर आहे. खूप वर्ष आधी राऊत कुटुंबाच्या जागेमध्ये ही मूर्त सापडली होती व त्याच जागेमध्ये त्याचं मंदिर देखील बांधण्यात आलं आहे. सर्वात आधी ह्या मंदिराचा जीर्णोद्धार हे आंग्रे कुटुंबियाकडून करण्यात आलं आहे असा देखील उल्लेख आहे. आंग्रे कुटुंबातील लक्ष्मीबाई आंग्रे यांच्या हस्ते या गणपतीचे पहिले मंदिर बांधले गेले. दरवर्षी माघ शुद्ध चतुर्थीला इथे मोठा उत्सव साजरा केला जातो. मुखरी गणपती हा नवसाला पावणारा गणपती म्हणून त्याची एक आख्यायिका देखील प्रसिद्ध आहे. ती म्हणजे मुखरी नावाचा एक कोळी मुलगा हा मासेमारी करण्यासाठी समुद्रावर गेला होता. पण बरेच दिवस झाले तरी तो घरी परत आला नव्हता. तेव्हा त्याच्या आईवडिलांनी या गणपती मंदिरात येऊन नवस केला की जर माझा मुलगा सुखरूप घरी परत आला तर आम्ही तुझे छोटेसे मंदिर बांधू. आणि काहीच दिवसांनी त्यांचा मुलगा घरी परत देखील आला व त्यांनी नवसाची परतफेड म्हणून इथे गणपतीचे मंदिर बांधले होते. वरून देखील या गणपतीचे नाव मुखरी पडल्याचे म्हटले जाते. त्याचप्रमाणे मुख्य या शब्दाचा अपभ्रंश होऊन मुखरी हा शब्द तयार झाला आहे. दुसरी आख्यायिका अशी आहे की ह्या गणपतीच्या मूर्तीला एक हस्तिदंत आला होता, जो की काही समाजकंटकांकडून तोडण्यात आला. त्यानंतर ह्या गणपतीच्या डोळ्यातून सतत अश्रुधारा वाहत होत्या. मुखरी गणपतीच्या याच मंदिरामध्ये एक शिवपिंडी देखील आहे, ज्याचे नाव अमृतेश्वर आहे. पिंडीच्या आखणीवरून असे वाटते की ही देखील खूप पुरातन आहे. गणपतीच्या गाभाऱ्याच्या मागच्या बाजूला ही शिवपिंड आहे. मुखरी गणपतीच्या या देवळाची रचना अतिशय आकर्षक आहे. मंदिरात प्रवेश केल्यावर हा ऐसपैस असा सभामंडप, त्यानंतर पुढे असणारा छोटासा गाभारा. गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर ही सुंदरशी अडीच फुटाची गणपतीची मूर्त. सभामंडपातून बाहेर आल्यावर सर्वात आधी समोर दिसते ती म्हणजे ही दीपमाळ. आणि मंदिराच्या समोर दिसणाऱ्या या नारळी सुपारीच्या बागा, अगदी नयनरम्य असं दृश्य. तसंच मंदिराच्या एका बाजूला ही पोखरण देखील आहे. पाण्याचा कुंड म्हणता येईल, पण पोखरणच म्हणतात इथे. आणि एका बाजूला असणारं हे तुळशी वृंदावन. मंदिरासोबतच मंदिराच्या आसपासचा परिसर देखील मन प्रसन्न करून टाकणारा आहे.
आजही माघी गणेश उत्सवाच्या दिवशी इथे भाविकांची दर्शनासाठी मोठी रांग पाहायला मिळते. त्याचप्रमाणे दर संकष्टीला देखील दर्शनासाठी इथे भाविकांची रांग बघायला मिळते. आजही खूप भाविक मुखरी गणपतीला आपलं श्रद्धास्थान मानतात. अशा या मुखरी गणपतीचे तुम्हा आम्हा सर्वांवर कायम आशीर्वाद राहो. आणि हो, कधी जर अलिबागला आलातच तर तिथून तेरा चौदा किलोमीटरवर असणाऱ्या या मुखरी गणपतीच्या मंदिराला नक्की भेट द्या. श्री गणेशाय नमः. ओम गं गणपते नमः.